ranjana deshmukh Marathi चित्रपटसृष्टीला पडलेलं एक सुंदर स्वप्न. ranjana यांनी आपल्या सौंदर्यानं आणि दमदार अभिनयानं लाखो प्रेक्षकांची मनं जिंकली. मात्र वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी त्यांच्या आयुष्यात घडलेली एक भयानक घटना त्यांच्या जीवनाला कलाटणी देऊन गेली. ही कहाणी आहे त्या अमावस्येच्या काळ रात्रीची, जेव्हा एका अपघातानं त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. मात्र त्या भयानक रात्री अजून एक गोष्ट घडली जी ranjana आपल्या जवळच्या व्यक्तींना नेहमी सांगायच्या. असं काय घडलं होतं त्या रात्री, चला जाणून घेऊया. ते वर्ष होतं एकोणीसशे सत्याऐंशी सालचं. एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी रंजनांना रात्रीच्या वेळी प्रवास करायचा होता. ती रात्र अमावस्येची होती, ज्या रात्री अंधार सर्वत्र पसरला होता. अशा दिवशी रंजनाच्या आईला तिच्या रात्रीच्या प्रवासाबद्दल काळजी वाटत होती. ranjana, आज अमावस्या आहे, उद्या निघालीस तर चालणार नाही का, असे त्या ranjana यांना म्हणाल्या. पण रंजनांचा स्वभावच मुळी ठाम होता. आई, शूटिंगचं शेड्यूल आधीच ठरलंय, मी नाही गेली तर निर्मात्याचं नुकसान होईल आणि माझ्या न जाण्यानं कितीतरी लोकांना काम थांबवावं लागेल, काम महत्वाचं आहे, असं म्हणत त्या तडक आपली बॅग घेऊन घराबाहेर पडल्या. त्यांनी आईला मिठी मारली आणि त्या निघाल्या. पण त्यांच्या आईचं मन अस्वस्थ होतं. त्या रात्री त्यांच्या मनातली धडपड काही केल्या कमी होत नव्हती. ranjana नेहमीच्या गाडीतून शूटिंगच्या ठिकाणी निघाल्या. गाडी रस्त्यावरून वेगानं निघाली होती. काही वेळानं चहा पाण्यासाठी गाडी थांबली आणि सकाळी वेळेत पोहोचण्यासाठी पुन्हा लगबगीनं निघाली. रात्र अधिक गडद झाली होती आणि अंधारानं सर्वत्र काळोख पसरला होता. जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या भरधाव वेगानं धावत होत्या. अचानक समोरून येणाऱ्या गाडीचा तीव्र प्रकाश ड्रायव्हरच्या डोळ्यांवर पडला. त्याचा तोल सुटला आणि त्यानं गाडी वाचवण्यासाठी पूर्ण शक्तीनं स्टीअरिंग फिरवलं. पण काही कळायच्या आत एक भयानक अपघात घडला. गाडी गटांगळ्या खात शेतात कोसळली आणि ranjana जोरात बाजूच्या शेतात फेकल्या गेल्या. गाडीचा चेंदामेंदा झाला होता आणि रंजनांच्या शरीरातून रक्तस्राव होत होता. वेदनांनी भरलेली ती रात्र. जेव्हा काही वेळानं रंजनांना थोडी शुद्ध आली तेव्हा त्यांना शरीरात प्रचंड वेदना जाणवत होत्या. त्यांचं शरीर काम करत नव्हतं. त्यांच्या तोंडावर काहीतरी ओलसर ओघळत होतं आणि हातानं पुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांना त्यांचा हातच हलवता येत नाहीये. त्या अंधारात कढत पडल्या होत्या. त्यांना फक्त एवढंच कळत होतं की काहीतरी खूप वाईट घडलं आहे. रक्तस्रावामुळे त्यांची शक्ती कमी होत होती आणि त्यांना प्रचंड तहान लागली होती. त्या पाणी पाणी म्हणत होत्या. मात्र मानवी वस्तीपासून दूर असलेल्या त्या परिसरात कोणी व्यक्ती मदतीला येण्याची सुतरामही शक्यता नव्हती. मात्र अचानक चमत्कार घडला. अचानक कोणत्या तरी महिलेनं त्यांच्या तोंडात पाणी टाकलं. त्यांच्या तहानेची तडफड थांबली. त्या महिलेनं रंजनांचा निखळलेला हात त्यांच्या पदरानं बांधला. त्यांच्या जखमांवर मलमपट्टी केली आणि रक्त पुसलं. त्या व्यक्तीनं रंजनांचं डोकं मांडीवर घेतलं आणि सांगितलं, लवकरच तुला मदत मिळेल. अजून तुला जगायचं आहे, ही तुझी वेळ नाही. अर्धवट शुद्धीत असलेल्या रंजनांच्या कानात हे शब्द घुमत होते. त्या मंद प्रकाशात त्यांना फक्त एवढंच कळलं, ती एक वृद्ध स्त्री होती.
त्या वृद्ध स्त्रीनं रंजनांना शेतातून खेचत रस्त्याच्या कडेला आणलं आणि तिथे झोपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी रंजनांना मदत मिळाली, पण दुर्दैवानं तोपर्यंत त्यांचं कमरेखालचं शरीर पूर्णपणे निकामी झालं होतं. त्यांचा एक हात जो त्या वृद्ध स्त्रीनं पदरानं बांधला होता तो शस्त्रक्रियेनंतर सांधण्यात आला. डॉक्टरांनी सांगितलं, जर त्या रात्री रंजनांना त्या वृद्ध स्त्रीनं मदत केली नसती तर प्रचंड रक्तस्रावामुळं त्यांचं वाचणं अशक्य होतं. पण या कहाणीत एक गूढ आहे. ती वृद्ध स्त्री होती तरी कोण? ज्या शेतात ranjana पडल्या होत्या त्या शेताच्या कोसो दूर कोणतीही मानवी वस्ती नव्हती. त्या अमावस्येच्या काळ रात्री त्या निर्जन स्थळी एकटी वृद्ध स्त्री कशी काय पोहोचली? आणि रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या अनोळखी व्यक्तीला अशी ही निस्वार्थीपणे मदत करणं त्या काळात किती अवघड होतं. मदत केल्यानंतर ती गेली तरी कुठं? ranjana यांनी स्वतः ही घटना अनेकदा सांगितली आणि त्यांचा या चमत्कारिक अनुभवावर पूर्ण विश्वास होता. त्या म्हणायच्या, ती स्त्री माझ्यासाठी देवदूतच होती. अनेक जण तो क्षण रंजक करण्यासाठी त्या बाईनं सफेद रंगाचे वस्त्र परिधान केले असल्याचे देखील सांगतात. ती स्त्री कोण होती, कुठून आली, कुठे गेली हे अखेरपर्यंत कोणालाही कळू शकलं नाही. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी ranjana deshmukh यांना व्हीलचेअरवर आयुष्य कंठावं लागलं. मराठी चित्रपटसृष्टीत प्रत्येक निर्मात्याला वाटायचं की ज्या अभिनेत्रीनं आपल्या चित्रपटात हवं त्या अभिनेत्रीचं असं नशीब होणं ही खरोखरच दुर्दैवी घटना होती. अपघातानंतर त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी त्यांची साथ सोडली. फक्त कुटुंब आणि मोजकी जवळची मित्रमंडळी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. पण रंजनांनी कधीही हार मानली नाही. आत्महत्येचा विचार त्यांना सोपा वाटला असता, पण त्यांनी स्वाभिमानानं आणि कर्मठपणे जगण्याचा मार्ग निवडला. त्यांनी आपलं दुःख गिळलं आणि पुन्हा एकदा आपल्या कलेकडे वळल्या. व्हीलचेअरवर असूनही त्या रंगभूमीवर परतल्या. जेव्हा त्या स्टेजवर आल्या तेव्हा संपूर्ण सभागृहानं उभं राहून टाळ्यांचा कडकडाट केला. टाळ्या थांबतच नव्हत्या. शेवटी रंजनानीच खुणेनं सर्वांना बसण्यास सांगितलं. ranjana deshmukh यांनी आपल्या शेवटच्या नाटकातही तितक्याच उत्साहानं आणि सौंदर्यानं प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यांचे हात शस्त्रक्रियांमुळे लहान मुलांसारखे बारीक झाले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरील तेज आणि आत्मविश्वास कधीच कमी झाला नाही. त्यांनी व्हीलचेअरवर असतानाही अनेक नाटकांमध्ये कामं केली आणि आपल्या अभिनयानं प्रेक्षकांना थक्क केलं. ranjana यांची कहाणी केवळ एका अभिनेत्रीची नाही, तर एका जिद्दी आणि सशक्त स्त्रीची आहे, जिने आयुष्याच्या सर्वात कठीण प्रसंगातही हसत राहण्याचं धैर्य दाखवलं. त्या वृद्ध स्त्रीनं त्या काळरात्री त्यांना दिलेला आधार रंजनांनी आपल्या आयुष्यभर प्रेक्षकांना दिला. त्यांनी आपल्या कलेनं, सकारात्मक दृष्टिकोनानं आणि जीवनावरील विश्वासानं अनेकांना प्रेरणा दिली. ranjana deshmukh यांचा जीवन प्रवास हा प्रत्येकासाठी एक प्रेरणादायी गाथा आहे. त्यांनी सिद्ध केलं की कितीही संकट आली तरी मनात जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही लढाई जिंकता येते. त्या काळरात्रीच्या अपघातानं त्यांचं शरीर कमकुवत केलं असलं तरी त्यांचं मन आणि आत्मा कधीच हरलं नाही. ranjana deshmukh यांची ही कहाणी मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कायमच अमर राहील, जशा त्या स्वतः प्रेक्षकांच्या मनात अमर आहेत.